देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
कृष्णचंद्र भार्गव. श्री कृष्णचंद्र भार्गव अर्थात भैयाजी यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीसशे सव्वीस या दिवशी राजस्थानमधील अजमेर येथे राहणारे श्री कन्हैयालाल भार्गव यांच्या घरात झाला. ते हॉकी, फुटबॉल आणि क्रिकेट या खेळात प्रवीण होते. परंतु जेव्हा त्यांचे अनेक मित्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जाऊ लागले तेव्हा एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये ते सुद्धा संघकार्याकडे आकर्षित झाले. एका संपन्न, सुशिक्षित आणि प्रतिष्ठित कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील बंधू पोलीस विभागात डी एस पी होते. त्या काळात या पदावर सामान्यपणे कोणी इंग्रज मनुष्यच राहत असे. भैयाजी यांनी एकोणीसशे बेचाळीसमधील भारत छोडो आंदोलनात भाग घेतला होता. त्यानंतर एकोणीसशे त्रेचाळीस, चव्वेचाळीस आणि शेहेचाळीसमध्ये संघाचं तीनही वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण करून ते प्रचारक झाले. सर्वप्रथम त्यांना बिकानेरचे जिल्हा प्रचारक म्हणून पाठवण्यात आलं. त्यावेळी श्री सुंदरसिंह भंडारी तिथे विभाग प्रचारक होते. त्यांनी वीस रुपयामध्ये एक सायकल विकत घेतली आणि त्याच सायकलवर भैयाजी संपूर्ण जिल्ह्याचा प्रवास करू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांना जोधपूरला पाठवण्यात आलं.
अठ्ठेचाळीसमध्ये संघावर बंदी आल्यावर ते सतरा महिने बिकानेरच्या तुरुंगामध्ये राहिले. तुरुंगामध्ये त्यांना गुन्हेगारांच्या सारखं निकृष्ट भोजन मिळत असे. अनेक वेळा तुरुंगाधिकाऱ्याकडे तक्रार केल्यानंतर त्यांना राजकीय बंदी म्हणून मान्यता मिळाली आणि मग भोजन व्यवस्थित सुरू झालं. संघबंदी उठल्यानंतर ते क्रमाक्रमाने चुरू जिल्हा, अजमेर विभाग आणि मग जोधपूर विभाग प्रचारक झाले. काही काळ त्यांना आसाममध्ये पाठवण्यात आलं, परंतु तेथील दमट हवामानामुळे त्यांना गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला. त्यामुळे त्यांना पुन्हा राजस्थानमध्ये बोलावण्यात आलं. त्या काळात गांधींचे मारेकरी समजून संघाकडे लोक फार वाईट नजरेने पाहत असत. त्यामुळे आर्थिक चणचणीबरोबरच भोजन, निवास आणि प्रवास या साऱ्याच गोष्टी कष्टदायक होत्या. अशा परिस्थितीत विभाग प्रचारक असताना सुद्धा त्यांनी अनेक वेळा सायकलवर प्रवास केला. एकोणीसशे बावन्नमध्ये झालेल्या गोरक्षा स्वाक्षरी अर्थात हस्ताक्षर अभियानात त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना बरोबर घेत पुष्कर येथील प्रसिद्ध जत्रेमध्ये एक प्रदर्शनी लावली. काही दिवसानंतर काँग्रेस सरकारच्या विरोधामुळे पुढे ती प्रदर्शनी काढावी लागली, परंतु तोपर्यंत एक लाखाहून अधिक स्वाक्षऱ्या जमा झाल्या होत्या. एकदा कलकत्ता येथे गेले असताना उकिरड्यावर पडलेले खरकटे अन्न मिळविण्यासाठी लहान मुलांमध्ये चाललेली झटापट त्यांनी पाहिली आणि त्याच क्षणी केवळ एक वेळचं भोजन करण्याचा निश्चय केला. हा निश्चय त्यांनी पुढे आयुष्यभर पाळला. भैयाजी उत्कृष्ट गीतगायक, दंड विषयाचे शिक्षक, कुशल वंशीवादक आणि चित्रकारसुद्धा होते. कुणाच्या घरी भोजनास गेल्यावर ते कुटुंबातील सर्वांना बरोबर घेऊन भोजन करत असत. होळीच्या दिवशी ते रंग खेळत नसत. त्या दिवशी कुठेतरी एकांतवासात जाऊन एक सुंदर रंगीत चित्र बनवत असत आणि ते नंतर कोणा कार्यकर्त्याला सप्रेम भेट म्हणून देत असत. त्यांचा संपर्क इतका व्यापक होता की एकोणीसशे छप्पन्नमध्ये श्री गुरुजींच्या एकावन्नव्या वाढदिवसानिमित्त केलेल्या श्रद्धानिधी संकलनात काँग्रेसचे खासदार श्री मुकुटबिहारी भार्गव यांच्याकडूनही ते निधी घेऊन आले.
एकोणीसशे पंच्याहत्तरच्या बंदी काळात ते काही काळ भूमिगत राहिले, परंतु एक दिवस मौलवीच्या वेशात फिरत असताना पोलिसांनी त्यांना ओळखलं आणि मग मिसा कलमाखाली तुरुंगात पाठवण्यात आलं. यानंतर ते राजस्थानचे सहप्रांत प्रचारक आणि नंतर सत्याऐंशीमध्ये प्रांतप्रचारक झाले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राजस्थानचे तीन प्रांत करण्यात आले आणि राजस्थान हे स्वतंत्र क्षेत्र झालं. भैयाजी या क्षेत्राचे पहिले क्षेत्रप्रचारक झाले. भैयाजी यांची राहणी अत्यंत साधी होती. मिलिटरी रंगाच्या एका पिशवीमध्ये त्यांचं सर्व सामान राहत असे. त्याला एक एनॅमलचा मग बाहेरून लटकत असे. रात्रीच्या वेळी या मगावर डोकं टेकून ते झोपत असत. बसने प्रवास करताना जर फारच गर्दी असेल तर ते सरळ छतावर जाऊन बसत असत. त्यांना भेटणारी प्रत्येक व्यक्ती त्यांच्या अत्यंत आपुलकीच्या वागण्यामुळे प्रभावित होत असे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांच्याकडे क्षेत्रसेवा प्रमुख आणि नव्याण्णवमध्ये क्षेत्रप्रचारक प्रमुख अशी जबाबदारी देण्यात आली. वृद्धावस्थेमध्ये अनेक व्याधी जडल्यामुळे चौदा मे दोन हजार अकरा या दिवशी जोधपूरच्या एका रुग्णालयात त्यांचं निधन झालं. आत्मीयतेचं मूर्तिमंत प्रतीक असंच कृष्णचंद्र भार्गव उर्फ भैयाजी यांचं वर्णन करता येईल.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.